नमस्कार मंडळी, आज आपण ठरलं तर मग या मालिकेतील सायलीची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सायलीचं नाव Juhi Gadkari असे आहे. सायलीचा जन्म 8 जुलै 1988मध्ये कर्जतमध्ये झाला आहे. 2025नुसार तिचे वय 36 वर्ष इतके आहे. तिचे वजन 52 किलो आहे. तिची उंची 5 फूट 5 इंच इतकी आहे. जुई ही ग्रॅज्युएट असून तिने तिचे शिक्षण मुंबई युनिव्हर्सिटीतून पूर्ण केले आहे. जुईने आपल्या करिअरची सुरुवात 2009मध्ये श्रीमंत बाजीराव पेशवा या मालिकेतून केली, पण तिला खरी ओळख पुढचं पाऊल या मालिकेतून कल्याणीची भूमिका करताना मिळाली. जुईने अनेक मराठी मालिकांमधून तसेच चित्रपटांमधून तसेच नाटकांमधून या तिहेरी माध्यमातून भूमिका साकारली आहे. तिचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. जुई सध्या ठरलं तर मग या मालिकेतून सायलीची भूमिका करत आहे. ती भूमिका अत्यंत लोकप्रिय झाली आहे. तिच्या अभिनयामुळे तिने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. तर मंडळी, जुई एका एपिसोडसाठी 40,000 इतके मानधन घेते. तर मंडळी, तुम्हाला Juhi Gadkari आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.